रायबा,
बाबू बाबू, हे काय, तू एकटाच आलास? बाबू बाबू, तू बोलत का नाहीस?
रायबा,
बाबू काय झालं? आबाची तब्येत बरी आहे ना?
रायबा, कसं सांगू तुला,
म्हणजे
बा गेले रे.
नाही बाबू नाही, आबा आबा
नाही रायबा, रडू नको, रडू नको.
आबा, तुम्ही गेला जाताना मला भेटून गेला.
रायबा, तूच रडल्यावर आम्ही काय करायचं? शांत बाबा, शांत बाबा.
बाबू बाबू, माझी मंजू कशी आहे रे?
रायबा, आज तर तुझा दावेदार म्हणूनच आलो. काय काय सांगायचं?
नाही बाबू, बोल बोल.
मंजूचा पत्त्या नाही.
मंजूचा पत्ते नाही, मंजूचा पत्ते नाही म्हणजे बाबू.
ते आबा गेले ना, त्या रात्रीपासून ती कुणालाच दिसली नाही. घरदार सत्ताड उघड आहे.
मामाला काय सांगितलं नाही तिने?
काय सांगणार, तो तर ठार येडा झाला. रायबा, रायबा,
काका काका, माझे आबा गेले, माझी मंजू गेली, मला कुणी कुणी नाही, मी एकटा झालो, पोरका झालो मी.
असं का म्हणतोस बेटा? अरे मी कुणाच आहे, मी कुणाच आहे?
काका. अरे ये शिवा, शिवा इकडे, काका चक्कर आली, ये लवकर इकडे, ये घे काकाला आत ने. काका काका चला आत.
अरे अरे बस रे बस, किती सेवा करशील माझी.
काका आता बरं वाटतंय ना?
अरे काळजी करून काय होणार रे पोरा?
मग मला तरी कशाला जपता?
अरे हे तुझं वयच आहे जगायचं. अरे आमचं काय, पिकलेली पानं आम्ही.
असं बोलू नका काका, असं बोलू नका. माझे आबा मला न सांगता गेले, निदान तुमची तरी सेवा करायचं भाग्य लाभू देत मला.
रायबा, जरा पाणी पडलं तरी गवत हिरवगार होत. तुझे अश्रू कधीही फुकट जायचे नाहीत.
काका
या सेवेचं फळ तुला खात नाही.
काका काका, मला तुमच्या आशीर्वादाशिवाय काही नकोय काका, काही नको काका.
बेटा बेटा बेटा.
काका.
चला
साहेब, साहेब, हे तुमचं दार तरी नीट लावून जावं, कोण बघेल की.
ए नकल्या, असली चेष्टा मला आवडत नाही, सांगून ठेवतो.
साहेब, तुमच्या किल्ले बघा, तुमच्या किल्ले माझ्या कुलपाला कशाला, त्या घेऊन जावा की सांग.
हे बघ, ज्या गडबड करशील तर आज खोलीत घालीन.
साहेब, आता पुन्हा भेट.
कशाला? तुझ्या नरडीचा घोट घ्यायला?
घोट घोटा पाठी घोट सुखाचा पिऊन घे राजसा.
तू तू हे गाणं कुठं ऐकलंयस?
अहो त्या गजराच्या माडीवर.
कचऱ्याच्या माडीवर? कसं शक्य आहे? 5 वर्षापूर्वीच मेली आहे ती.
ती काय मरतीय रान, अहो समजासनी मारून उरल ती. पण काय हो, तुम्हाला का तिचा एवढा पुळका आलाय म्हणतो मी? रान तमाशाला म्हणून आमच्या गावात आली आणि समजा गल्ला घेऊन पळाली की हो. आणि ह्यो ह्यो तुरुंगाचा भोग आलाय माझ्या नशिबाला. पर ती जाऊन जाऊन जाणार आहे कुठं? हिथं सुटल्यावर तरी गावल का नाही माझ्या तडाख्यात.
काका, काका, तुमचाच अंदाज खरा ठरला.
कसला म्हणतोस?
कजरा अजून चित्ती हाय म्हणा.
जग तुला अजून कळायचंय बेटा.
खरं आहे काका, काय हरकत नाही. 4 गेलेत, अजून 3 बाकी आहेत. असं वाटतं या क्षणी जावं एकेका दावेदाराचे तुकडे तुकडे.
हा हा, असा माशासारखा वेळाचार करू नकोस. अरे मेला तो सुटला, वैर्याला मेल्यासारखं जगायला लावणं हा खरा बदला आहे. इथून अगोदर बाहेर पड.
पण कसं शक्य आहे काका ते?
उद्या शिक्षा संपते माझी, आणि बघ मी इथून बाहेर पडल्यावर कळलं? हा.
काका. रायबा,
आज काय मूड दिसत नाही तुझा.
काय करू रे, काका गेल्यापासून करमतच नाही.
अरे तो सुटला म्हणून आनंद मानशील का असा रडत बसशील?
तसं नाही रे, लई जीव लावला होता मला त्यांनी. आता कोण काळजी घेत असेल त्यांची?
रायबा, बाहेर कोण बोलवायला आले तुला?
हा, आलो साहेब. मला कोण असेल रे? बघतो मी. नमस्कार
रायबा, तुम्हीच काय?
होय, मीच रायबा.
राम राम. मी काकाकडून आलो होतो.
काकांच्याकडे बसा ना. कशी आहे त्यांची तब्येत?
त्यांची तब्येत आहे बरी बरी.
मला लई आठवण येते हो त्यांची.
तुमच्या नावाचं त्यांनी जपत चालवलंय.
असं?
मला जाताना बोललीच होते ते.
रात्री 2 वाजता मोटारी दोनदा हॉर्न वाजत त्यांना ठेवायचं.
हा. हो.
चल.
काय रे नकल्या, काय करतोस?
कालाई
कलई अलिमच्या भांड्याला कले तुझ्या बाण केली होती का?
माझी आई करीत होती साहेब.
आई शहाणी.
तर हो, माझी आई ह्या स्थानावर मला अंगाई म्हणायची. बळ
अरे 2 महिने झाले नाही तर तुझी ही हालत, आणि 2 महिने गेले की तू पार वेळा होणार.
बच्चू बच्चू गेला.
अरे वाईट झालं. तुम्ही असं करा, तुमचे कपडे ह्याला चढवा. तुमच्यासाठी मी वेगळे कपडे आणले, हे बघा.
या. कोणाचा बंगला आहे काका?
तुमच्या काकांचा.
काय?
होय, सरदार यादवराव मराठे, कोट्याधीश आहेत ते. चला.
रायबा, रायबा, अरे केव्हाची वाट बघतोय मी तुझी. अरे असं बघतोस काय? मी किती मोठा असलो तरी तरी काका आहे तुझा.
काका, काका,
धनाच्या आशेनं सगळेच माया करतात, पण तू गरीब समजून माझी सेवा केलीस.
काका. नाही काका, नाही. तुमच्या रूपानं मला माझे आबा भेटले.
आणि तुझ्या रूपानं देवानं मला मुलगा दिला. मी आता काही क्षणाचा सोबती आहे
काका, असं बोलू नका.
आणि या सगळ्या इस्टेटीचा वारस आता तूच आहेस.
नको काका, मला तुमची इस्टेट नको, मला तुमचा पैसा नको, मला तुम्ही हव्यात काका, मला तुम्ही हव्यात.
तुझं माझ्यावर खरं प्रेम असेल तर माझी शेवटची इच्छा मेरू नको.
हो काका. काका, तुम्ही स्वस्त पडा. हो
केसरीनाथ माझा विश्वास लोक नाही, त्याला कधी अंतर देऊ नको.
हो. नाही देणार काका, नाही देणार.
वकील साहेब,
प्लीज साईन घ्या. काका,
अरे बघतोस काय? सारे कागदपत्र तयार आहेत. माझा मुलगा म्हणून सही कर.
काका,
No, no, you are my son now.
काका.